तर आता आपल्याकडे बऱ्यापैकी आता शेतातली सगळी कामं झालेली आहेत, म्हणजे ऊस पीक आता बऱ्यापैकी आहे, त्याची सगळी कामं झालेली आहेत. दुसरा विषय, मागचं जर तुम्ही पाहिला असेल आपला खरीप हंगाम, जसं साहेबांनी आता सांगितलं तसं बऱ्यापैकी काही ठिकाणी पाऊस जास्त झाला आणि काही ठिकाणी ढिगं जे आहे ते आपले लागट झाले. लागट झाले म्हणजे एखादे भिजले असतील किंवा उभ्या शेतामध्ये चांगलं सोयाबीन जे आहे ते आपलं चांगलं आलं होतं, सगळं झालं, चांगलं कडक वाळलं आणि परत पाऊस पडला, परत ऊन, म्हणजे अशा गोष्टी पण झाल्या. आणि अशा परिस्थितीत काय होतंय, सोयाबीनचं जे काही वरचं आवरण जे असते ना, तर ते पोटपट जे आहेत ते थोडेसे नाजूक असतात, याच्यामध्ये पाणी जाऊन एखाद्या वेळेस बियाणं खराब व्हायची शक्यता असते. मग हे जर खराब झालेलं बियाणं जर समजा आपण पुढं खरीप हंगामामध्ये जर पेरायसाठी जर घेतलं तर एखाद्या वेळेस त्याची उगवण शक्ती जर कमी असेल, उगवण शक्ती जर त्याची कमी असेल तर एखाद्या दिवस आपलं रान फिरायची शक्यता असते, मग दुबार पेरणीची वेळ आपल्याला एखाद्या वेळेस येऊ शकते. हे दुबार पेरणी जर करायचं म्हटलं तर परत म्हणजे ट्रॅक्टरसाठी झालेला खर्च, खतासाठी झालेला खर्च, मजुरी, ह्या सगळ्या गोष्टी, त्याच्यामुळे आपलं नुकसान होण्याची शक्यता असते. मग हे होऊ जर द्यायचं नसेल, आता जे काही तुम्ही तुमचं घरी सोयाबीनचं बियाणं जपून ठेवलेलं आहे तर त्याची जी आहे ते आता व्यवस्थित चाळणी करणं गरजेचं आहे स्पायरल सेपरेटरच्या माध्यमातून, जेणेकरून त्याच्यामध्ये असलेला काडी कचरा, हलके जे काही भिजलेले दाणे असतात ते बाजूला निघतात आणि चांगलं बियाणं जे आहे ते आपल्याला तिथं सापडू शकतं. मग ह्याच्यासाठी स्पायरल सेपरेटरच्या सहाय्याने तुम्ही सर्वांनी जे आहे ते आपलं घरी ठेवलेलं बियाणं जे आहे ते चाळून घेणं गरजेचं आहे. ते चाळणी झाल्याच्या नंतर काय करायचं आहे, म्हणजे चाळणी करून व्यवस्थित तुम्ही सुतळी बारदाण्यामध्ये ते व्यवस्थित भरून ठेवा. ते भरत असताना सात पोत्यांपेक्षा उंच जी आहे ते आपली थप्पी दिली नाही पाहिजे, ती एक काळजी घ्या. दुसरं, शक्यतो खाली जर फळी काही ठेवता आली तर ते ठेवा. आणि आता हे चाळून ठेवलेलं बियाणं आपल्याला त्याचं उगवण शक्ती क्षमता जी आहे ती आपल्याला तपासायची, तर ती कशी तपासायची? समजा हे तुमचं एक कट्टाच आहे असं धरून चला, आणि मग हा कट्टा समजा हा असा कट्टा आहे, समजा उभा कट्टा आहे असं धरून समजून घ्या. तर हे करत असताना तुम्ही बियाणं कुठलं काढणार ह्याच्यातलं, म्हणजे बांब्या मारणार ना आपण, किंवा कुठल्या भागातलं, मधातलं घेणार, वरचं घेणार का खालचं घेणार? तर शक्यतो कट्ट्यातलं घेत असताना बंब्या मारून तुम्ही वरच्या भागातलं पण घ्या, मधल्या पण भागातलं घ्या आणि खालच्या भागातलं पण घ्या. असं दोन तीन ठिकाणचं जे आहे ते प्रत्येक कट्ट्यातलं जे आहे ते आपण बियाणं काढून घ्या. ते बियाणं टोपल्यामध्ये घेतल्याच्या नंतर आता आपल्याला बऱ्याच वेळेस काय होतं की आपण बघतो किंवा आपलं हार्वेस्टर जे काही असतं, थ्रेशर जे असतं, त्याचं आरपीएम आपण अति जास्त ह्यानं वेगात चालवलेलं असतं. आणि मग अशा वेळेस काय होतंय की बियाण्याचं सोयाबीनचं कोटिंग आपल्याला सगळ्याला माहिती आहे, वरचं आवरण जे आहे ते हलकं असतं, ते फुटतं. आपल्याला डोळ्याला दिसतंय बघा, हे असं बियाणं आपण घेतलंय हे ठेवण्यासाठी, आणि मग आपल्याला डोळ्याला दिसायला किंवा काही जे आहे ते आवरण फुटलेलं आहे, तर हे फुटलेलं इथं ठेवणार का नाही, का बाजूला काढणार, काय करणार तुम्ही?
बाजूला काढणार.
बाजूला काढणार आहे का नाही? फुटलेलं जे आहे ते बाजूला काढणार आणि चांगल्या चांगल्या बिया निवडून ह्याच्यामध्ये ठेवणार. असंच ना सगळ्याचं म्हणणं, तसंच ना, का दुसरं इकडं कोणाचं काही वेगळं म्हणणं आहे? असंच आहे ना?
मला सांगा, तुम्ही असं केलात आणि हेच बियाणं तुम्ही समजा पेरणीला घेऊन गेलात, तर तुमचं जे काही ट्रॅक्टर आहे आणि त्या ट्रॅक्टरचं जे काही पेरणी यंत्र आहे त्याच्या त्याला डोळे आहेत का हो? हा, त्याला डोळे नाहीत. मग त्यानं कसं, जसं तुम्ही आता ठेवताना काढून ठेवलं, खराब बियाणं तुम्ही काढलं, तसं ती यंत्र काढू शकेल का? मग इथं तर आपली महत्वाची चूक होती. म्हणजे बियाणं उगवण क्षमता करण्यासाठी ज्यावेळेस तुम्ही बियाणं घेत असता त्यावेळेस तुमच्या बचक मारल्याच्या नंतर हातात जेवढं बियाणं येलंय ना ते आहे असं, ते फुटका असू कसं बी असू दा, आहे असं तुम्ही दहाच्या लाईन मध्ये ठेवायला पाहिजे. म्हणजे ते वेगळं करायचं नाही. ही खूप महत्वाची गोष्ट आहे. त्याच्यातलं टेक्निकल हेच आहे बघा महत्वाची बाब. तर मग हे घेतल्याच्या नंतर आहे असं बचक मारून घ्या आणि एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा असं ही एक लाईन, अशाच दहा लाईन ज्या आहेत ते आपल्याला करायच्या. म्हणजे एकूण किती बिया झाल्या आपल्या ह्याच्यावर पोत्यावर?
शंभर.
शंभर बिया झाल्या. दहा गुणिले दहा शंभर बिया झाल्या. आणि मग ह्या बिया व्यवस्थित आपण ठेवल्याच्या नंतर आता ह्याच्यामध्ये दुसरा एक विषय आहे, किंवा पोतं घेत असताना शक्यतो स्वच्छ पोतं घ्या, चांगलं धुवून चांगलं भिजवून घ्या आणि भिजवून घेतल्याच्या नंतर हे बिया आता आपण जसं ठेवलं त्या पद्धतीने ठेवा. आणि ठेवल्याच्या नंतर जे आहे ते ही गुंडाळी जी आहे ते आपल्याला इथे व्यवस्थितरित्या करायची. अशा पद्धतीने पोत्याची काय करायची आपल्याला गुंडाळी, म्हणजे जास्त ह्याला हलवा हलवी न करता बिया असं डिस्टर्ब पण नाही झाल्या पाहिजे, अशा पद्धतीने जे आहे ते हे पोत्याची गुंडाळी करायची. आणि त्याला सुतळ्या कुठे आहेत या दोन्ही साईडला जे आहे ते,
पाय हातापाशी हातापाशी हातापाशीच आहे.
हा सुतळ्यानं दोन्ही साईडला जे आहे ते इथं एक आणि पलीकडच्या साईडला, म्हणजे हे निघून पण आणि ह्याच्यातल्या बिया बाहेर पण पडू नयेत ह्या अनुषंगाने आपल्याला काय करायचंय, हे बांधून नंतर जे आहे ते सावलीच्या ठिकाणी जे आहे ते आपल्याला ही गुंडाळी जी आहे ती ठेवायची. आणि दोन तीन दिवस उगाच थोडासा सकाळी सकाळी थोडा थोडा शिंतोडा जो आहे तो पाण्याचा ह्याला मारायचा. आणि मग दोन चार दिवस झाल्याच्या नंतर हे जे आहे ते नंतर काढायचं आणि हे उघडून बघायचं. आतमध्ये आपल्याला अंकुरण जे आहे ते झालं दिसेल त्या सोयाबीनच्या बियाला, किंवा बिया जे आहे ते उगवून आलेल्या असतील. मग ह्या उगवून आलेल्या बिया आपण ज्यावेळेस तिथं पाहतो त्यावेळेस त्या मोजायच्या उगवून आलेल्या बिया. समजा उगवून आलेल्या बिया समजा कर आलेले जे आहे ते आपण मोजले आणि ते शंभर मधल्या बिया ऐंशी बिया जर तिथं उगवल्या तर समजून जायचं की आपलं जे काही बियाणं आहे त्याची उगवण क्षमता किती टक्के आहे, ब्याऐंशी टक्के आहे.
करे आले. ऐंशी टक्के.
ब्याऐंशी उगवल्या ना, त्याच्यामुळे ब्याऐंशी टक्के.
ब्याऐंशी.
समजा तिथल्या सत्तर टक्के सत्तरच बिया उगवल्या शंभर मधल्या, तर आपली उगवण क्षमता किती आली, ती आली सत्तर टक्के. तर अशा पद्धतीनं सत्तर टक्के उगवण क्षमता असलेलं सोयाबीनचं बियाणं हे पेरणी योग्य आहे.
ते आपण पेरणीसाठी वापरू शकतो. समजा यादा कदाचित सत्तर ऐवजी एकोणसत्तरच बिया जर उगवून आल्या आहे का नाही, तर ती एकोणसत्तर टक्के झालं. तर मग अशा ठिकाणी जे आहे ते आपल्याला किमान तीनशे ते पाचशे ग्राम बियाणं जे आहे ना पेरणी करताना वाढीव घ्यायचं आहे. समजा सत्तर बिया जर उगून आल्या शंभर मधल्या, तर आपला जो काही ठरलेला जो काही बियाणे दर आहे तीस किलो प्रति एकर याप्रमाणे तुम्ही घ्यायला हरकत नाही. मात्र सत्तरच्या ऐवजी एकोणसत्तर जर बिया उगून आल्या तर अशा ठिकाणी मात्र आपल्याला बियाणं दर जे आहे ते पेरणीसाठी वाढवावा लागेल. समजा तुमचा बिया फक्त साठच जे आहे ते उगून आल्या किंवा साठ पेक्षा हा तर मग अशा वेळेस मात्र जे आहे ते हे बियाणं जे आहे ते तुम्हाला पेरणीसाठी वापरायचं नाही. सरळ मग मार्केटमध्ये जी काही उपलब्ध असलेल्या सर्टिफाईड बॅग आहे तर त्या आपण जे आहे ते वापराव्या आणि ती जरी आणली असेल तर त्या सुद्धा बॅगचं जे आहे ते आपण उगवण क्षमता जे आहे ते तपासणी करावी.
पण दुसरं असं तुम्ही टाकता होतं कुठं तुळशीमध्ये मातीत, ही सक्सेस नाही बरं का. त्याचं टेम्परेचर जास्त असते मातीचं, त्याच्यामुळं ती आपला उगवणीचा रेट येत नाही.
बरोबर.
तर शंभर टक्के तुमचं टोकन करायचं आणि टोकनमध्ये लय फेल जाते, त्याच्यामुळं बियाणे उगवण क्षमता ही उगवण क्षमता तपासूनच सगळ्यांनी टोकन करावं असं कृषी विभाग महाराष्ट्र शासन यांच्या वतीनं तुम्हाला शेतकऱ्यांना आव्हान करण्यात येत आहे. धन्यवाद.